नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ह्या प्लॉटमध्ये आपण आता केळीच्या आलेलो आहोत आणि ह्या प्लॉटमध्ये केळी आपले एक्सपोर्ट करण्यासाठी कोणकोणत्या बाबू बाबीचा विचार केला पाहिजे बघा. तर कसं आहे, घड आपला स्कॉर्चिंग फ्री असला पाहिजे आणि मच्छर वगैरे चावल्याचे स्पॉट आपल्या बागेत नसावेत. तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपण समजावून घेऊ. पहिल्यांदा काय आहे बघा, हे केळीच्या घडावरचं ते पान येतं, एक दांड्यावर पान असते, हे पान आपल्याला वरती ढकलून द्यायचं आहे. आणि केळीच्या घडाला जे घासणारे पान आहेत, समजा हे पान असेल किंवा हे पान असेल, हे केळीच्या घडाला जिथं जिथं ते केळाला असं स्पर्श होतो त्याचा, ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता हे पान आपण असं वरती ढकलू शकतोय आणि बाकीचे जे पानं कुठं केळाच्या घडाला आपल्याला चिकटणार आहेत ते पानं काढून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपण केळाच्या घडाला व्यवस्थित करू शकतोय आणि त्यामुळं केळीचा घड आपला स्कॉर्चिंग फ्री किंवा काळा काळे डाग जे कुठं कुठं पडतात ते आपल्या घडाला पडणार नाहीत.